दौलत कारखाना शेतकरी कामगारांचाच राहणार, आमदार शिवाजी पाटील. दौलत कारखान्यासंदर्भात सर्वपक्षीय बैठक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन होणार पुढील निर्णय.
चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की दौलत साखर कारखाना हा शेतकरी आणि कामगारांचा असून तो त्यांच्या मालकीतच राहील. कामगार आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर न्याय मिळवून देण्यासाठी गरज पडल्यास सरकार विरोधातही आंदोलन करण्याची तयारी असल्याचं त्यांनी ठामपणे नमूद केलं. हलकर्णी इथं दौलत कारखान्याच्या सद्यस्थितीबाबत आयोजित सर्वपक्षीय बैठकीत आमदार पाटील बोलत होते. त्यांनी म्हटलं की दौलत कारखाना हा चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अर्थवाहिनीप्रमाणे आहे. हा कारखाना शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या घामातून उभा राहिलाय, त्यामुळे तो त्यांच्याच मालकीचा राहावा यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. पुढे बोलताना त्यांनी कारखाना प्रशासनाला कामगारांच्या भावना समजून घेण्याचं आवाहन केलं. शेतकऱ्यांना योग्य दर मिळाला पाहिजे आणि कामगारांनाही त्यांचा हक्काचा वेतन, बोनस आणि वेतनवाढ वेळेवर मिळायला हवी, अन्यथा आम्ही न्यायासाठी संघर्ष करायला मागे पुढे पाहणार नाही. दौलतमध्ये बाहेरील कामगारांना नोकऱ्या न देता स्थानिकांना रोजगाराचं प्राधान्य दिलं जावं असंही ते म्हणाले. राजकीय मतभेद बाजूला ठेवून सर्व पक्षांनी दौलत कारखान्याच्या रक्षणासाठी एकत्र येणं गरजेचं असल्याचं आवाहनही आमदार पाटील यांनी केलं. त्यांनी सांगितलं की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी भेट देऊन दौलत कारखान्याच्या प्रश्नावर चर्चा करणार आहोत. तसंच केंद्र सरकारकडून दौलतसाठी विशेष पॅकेज मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. यावेळी माजी आमदार राजेश पाटील यांनीही मत व्यक्त करताना सांगितलं की दौलत कारखान्यातील सध्याचा मनमानी कारभार थांबवणं अत्यावश्यक आहे. भूमिपुत्रांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आहोत आणि आमदार शिवाजी पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. या बैठकीला माजी राज्यमंत्री भरमण्णा पाटील, गोपाळराव पाटील, मल्लिकार्जुन मुगेरी, माजी पंचायत समिती सभापती शांताराम पाटील आणि बबनराव देसाई, गोकुळचे माजी संचालक दीपक पाटील, संजय गांधी निराधार समिती अध्यक्ष लक्ष्मण गावडे, नामदेव पाटील, रवींद्र बांदिवडेकर, भरमाण्णा गावडे, दिग्विजय देसाई, तानाजी गडकरी, अशोक जाधव, संजय पाटील, शंकर मनवाडकर आदींसह शेतकरी आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.